नमस्कार फ्रेंड्स, मी तुमचं मराठी सिरियल ॲक्टमध्ये स्वागत करते. rangmazavegla या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण पाहणार आहोत, कार्तिकी ही झोपलेली असते. अचानक तिला दीपाचं स्वप्न पडतं म्हणून ती उठून बसलेली असते. तर ललित हा कार्तिकी आणि दीपिकेला आधार देत असतो. आई लवकरच बरी होणार आहे, तुम्ही असा काही त्रास करून घेऊ नका. त्यावर दीपिका ललितला म्हणते, कार्तिकी खरं तर आत्ता झोपली होती, पण तिला आईची सारखीच आठवण येते म्हणून ती उठून बसली आणि रडायला लागली. आई बरी होईल ना, मला तिला भेटायचं आहे. त्यावर ललित कार्तिकीला बोलतो, हो आई लवकरच बरी होणार आहे आणि लवकरच आपण तिला भेटायला सुद्धा जाऊ. आता हॉस्पिटलमध्ये जायला परवानगी नाहीये ना, आता आपण झोपूया. उद्या सकाळी उठल्यावर आई जागी झाली असेल तर आपण लगेचच तिला भेटायला जाऊया, असं ललित आता कार्तिकी आणि दीपिकाला समजवत असतो. आणि कार्तिकी आणि दीपिकाला बोलतो, तुम्हा दोघींना गोष्ट मीच सांगतो आणि तुम्हा दोघींना झोपवतो पण मीच, असं बोलून त्या दोघींना सुद्धा जवळ घेतो. आणि आता इथे आयशाची बहीण, हे सगळं करायची तुला काय गरज होती? त्यावर आयशा बोलतीये, माझ्यासाठी हे महत्त्वाचं होतं, कारण कार्तिकला मी गेले सात वर्ष बघतीये, त्याचा आणि माझं एकमेकांवर खूप प्रेम आहे आणि असं मी आता कार्तिकला निष्ठून देणार नव्हती आणि आता म्हणूनच मला हे सगळं करावं लागलं. त्यावर आयशाची बहीण म्हणते, तू जे केलेलं आहे ना तुला माहीत आहे का, त्यामुळे तुला जेलची हवा खायला लागणार आहे. त्यावर आयशा बोलते, मी यातून सुद्धा बाहेर पडायला तयार आहे. आणि अशी आयेशा आयशाच्या बहिणीला सांगत असते. तेवढ्यातच कुंदन तिथे येतो आणि आयशाच्या बहिणीला राग येतो, त्यामुळे ती तिथून निघून जाते. आता कुंदनला आयशाही सांगत असते, तुला एक माझं महत्त्वाचं काम करायचं आहे, तुझ्या सात पिढ्या बसून खातील ना एवढा पैसा मी तुला द्यायला तयार आहे, तू काम करशील ना? हे सगळं बोलल्यानंतर कुंदन हा काम करण्यासाठी तयार होतो. त्यावर आयशा ही सुद्धा खूप खुश होते. आणि इकडे सौंदर्या दीपाच्या बाजूला बसलेली असते आणि कार्तिक तिथे येतो आणि बोलतो की बरं झालं मम्मा तू ऐनवेळी आलीस, नाहीतर आपल्या दीपाच्या जीवाला धोका निर्माण झाला असता. माझ्यामुळे काही दीपा वाचलेली नाही, तिला विठोबाचीच कृपा आहे आणि त्याचमुळे ती वाचलेली आहे. काहीही झालं तरी आपल्याला दीपावर बारकाईने लक्ष ठेवलं पाहिजे. दीपाच्या जीवावर हॉस्पिटलमध्ये सुद्धा कोणीतरी उठलेलं आहे. आणि आता इकडे कार्तिकेय आणि दीपिका दोघीही मुली विठोबासमोर प्रार्थना करत असतात आणि आमची आई बरी होऊ दे म्हणून मनोमन प्रार्थना करत असतात. तितक्यातच श्वेता तिथे येते आणि श्वेता नेहमीप्रमाणे तोंडाचा पट्टा चालू ठेवते आणि त्यावर श्वेता बोलते, तुमची आई काही इतक्यातच बरी होणार नाही. त्यावर कार्तिकी आणि दीपिका बोलतात, तू का अशी बोलतेस? तुमच्या आईला काही ताप वगैरे आलाय म्हणून हॉस्पिटलमध्ये ॲडमिट केलेलं नाहीये, तुमच्या आईला बंदुकीची गोळी लागली म्हणून हॉस्पिटलमध्ये ॲडमिट केले.
हे जेव्हा कार्तिकी आणि दीपिकाला कळतं त्यावेळी कार्तिकीला खूपच रडू येतं आणि तितक्यातच ललित तिथे येतो. त्यावर कार्तिकी ललितला बोलते, आईला बंदुकीची गोळी लागली का नाही आम्हाला सांगितलं? हे सत्य सगळं जेव्हा ललितला समजतं तेव्हा तो श्वेतालाही खूप ओरडतो आणि त्यावर आदित्य बोलतो, मुलींसमोर काय सांगावं आणि काय नाही हे सुद्धा तुला समजत नाही का? त्यावर श्वेता ओरडत म्हणते, खरं आहे ते मुलींना सांगायला नको का? हिंची आई अजून सुद्धा शुद्धीवर आलेली नाहीये, उगाचच मुलींना आशेवर का ठेवायचं? त्यावर आदित्य श्वेतावर ओरडतो आणि श्वेता तिथून निघून जाते. त्यावर ललित त्या दोन मुलींना सांभाळत म्हणतो, तुमच्या आईचं ऑपरेशन कोणी केले? बाबांनीच ना? मग तुमची आई नक्कीच बरी होणार, काळजी करू नका, मी आहे ना तुमच्यासोबत, असं म्हणून दोघींनाही जवळ घेतो आणि दोघींनाही समजवत असतो. आता इकडे कार्तिक दीपिकाजवळ बसलेला असतो आणि दीपिकाला म्हणत असतो, तुझं ऑपरेशन सक्सेसफुल झालं असतानाही माझ्या हॉस्पिटलमध्ये तुझ्यावर हल्ला झाला, मला हेच कुठंतरी खटकतंय. आणि कार्तिक दीपाला म्हणतो, दीपा उठ ग, दोन्हीही मुली तुझी खूप वाट पाहतायत. आणि तेवढ्यातच कार्तिकच्या फोनवर फोन येतो म्हणून कार्तिक बाहेर येतो. त्यावर कार्तिकच्या फोनवर दीपिकाने फोन केलेला असतो आणि दीपिका कार्तिकला बोलते, कार्तिकी खूपच रडते रे डॅडा, तू जरा तिला थोडं समजव ना. त्यावर कार्तिक बोलतो, हो तू कार्तिकीकडे फोन दे, मी बोलतो तिच्याशी. त्यावर कार्तिकी कार्तिकला बोलते, आई बरी आहे का? त्यावर कार्तिक बोलतो, आई बरी आहे बाळा, तू कशाला रडतेस? त्यावर कार्तिकी बोलते, तुम्ही मला हे का नाही सांगितलं की माझ्या आईला बंदुकीची गोळी लागली येते? हे सर्व ऐकल्यावर कार्तिकला धक्का बसतो आणि कार्तिक बोलतो, तुला हे कोणी सगळं सांगितलं? तरी पण कार्तिकी ही श्वेताचं नाव सांगत नाही. त्यावर कार्तिक बोलतो, तुझा माझ्यावर विश्वास आहे ना? त्यावर कार्तिकी बोलते, हो आहे. त्यावर कार्तिक बोलतो की तसाच विश्वास माझ्यावर ठेव, तुझ्या आईला मी काही सुद्धा होऊन देणार नाही, कारण तुझ्या आईला जी बंदुकीची गोळी लागली होती ती सुद्धा मी काढलेली आहे. आता तुझ्या आईला शुद्धीवर आली की मी लवकरच तुला फोन करील, मग तू लगेच आईला भेटण्यासाठी हॉस्पिटलमध्ये ये. मग कार्तिकी कार्तिकचं बोलणं ऐकते आणि ललितकडे फोन देते. ललित कार्तिकला बोलतो, दीपा शुद्धीवर आली का? त्यावर कार्तिक बोलतो की असं म्हणायला गेलं तर ती अजून सुद्धा शुद्धीवर आलेली नाहीये आणि तिच्या जीवाला धोका आहे. आणि हे सर्व ऐकल्यावर ललितला सुद्धा खूप टेन्शन येतं. आता इकडे सौंदर्य ही दीपाजवळ बसलेली असते आणि ती मनाशी बोलत असते, दीपा तू लवकरच शुद्धीवर यायला हवी. तेवढ्यात दीपा आपले हळूहळू डोळे उघडत असते. हे सौंदर्या पाहत असते आणि सौंदर्याला ते बघितल्यावर सौंदर्या खूपच खुश होते. आणि दीपा शुद्धीवर आल्यावर पहिल्यांदा बाळाची चौकशी करते. त्यावर सौंदर्या बोलते, बाळ आणि श्वेता एकदम ठीक आहेत, त्यांना काही सुद्धा झालेलं नाही. त्यावर दीपा दोन्ही मुलींबद्दल सुद्धा विचारते. त्यावर सौंदर्या बोलते, हो मुली सुद्धा ठीक आहेत.
तुझी आठवण काढतायत. आणि सौंदर्या दीपाला बोलते, दीपा खरं सांग, तुझ्यावर हा हल्ला कोणी केला? त्यावर दीपा आयशाचं नाव घेते. आयशाचं नाव घेतल्यावर सौंदर्याला हा खूप मोठा धक्काच बसतो. आणि त्यावर सौंदर्या दीपाला बोलते, दीपा तिथे नक्की काय झालं हे पूर्ण मला डिटेलमध्ये सांग प्लीज दीपा, मला प्लीज सहकार्य कर. असं सौंदर्या बोलल्यावर दीपासुद्धा बेशुद्ध अवस्थेत हळूहळू सांगण्याचा तिला प्रयत्न करत असते आणि घडलेला प्रसंग ती हळूहळू तिला सांगत असते. बाळाला किडनॅप केलंय असा मला फोन आला होता. नंतर मी त्या जागी गेली तर तिथे एक मुलगा होता कुंदन नावाचा आणि तिथे बाळ किडनॅप झालं होतं, ते सुद्धा आयशाच्या सांगण्यावरून. मग मी त्या ठिकाणाहून बाळ घेऊन निघत असताना तिथेच आयशा आली आणि तिनं मला खूप सुनावलं आणि बंदुकीने गोळी मारली. हे सर्व ऐकून सौंदर्याला हा खूप मोठा धक्का बसतो आणि सौंदर्या ही दीपाला बोलते, काहीही झालं तरी मी त्या आयशाला अजिबात सोडणार नाही. सौंदर्याला हे सगळं दीपा सत्य सांगते. त्यावेळेला सौंदर्या उठून ही बाहेर पडते आणि कार्तिक हा बाहेरच बसलेला असतो. आता पोलीस इथे येतात आणि पोलीस कार्तिकला बोलतात, मला या केस संदर्भात तुमच्याशी जरा महत्त्वाचं बोलायचं आहे. त्यावर सौंदर्या बोलते, बरं झालं पोलीस तुम्ही इथे आला, कारण मला सुद्धा ह्या केसवर महत्त्वाचंच बोलायचं होतं. त्यावर सौंदर्या बोलते, तुमच्या केससाठी खूपच महत्त्वाची बातमी ही दीपाने दिलेली आहे. दीपा शुद्धीवर येताच तिने मला सांगितले आहे की तिच्यावर हल्ला नक्की कोणी केला आहे. त्यावर पोलीस म्हणतात, आम्हाला सुद्धा कळलेलं आहे की दीपावर हल्ला हा कुंदननी केलेला आहे. आणि कुंदनला समोर आणलं जातं. त्यावर सौंदर्या चकित होते आणि बोलते, नाही नाही, हा हल्ला कुंदननी केलेला नाही. त्यावर कुंदन बोलतो, मीच बाळाला किडनॅप केलं होतं आणि मीच हल्ला करण्याचा प्रयत्न केला होता, मीच बंदुकीने गोळी घातली होती, असं सुद्धा सत्य हा आयशाच्या सांगण्यावरून सगळ्यांना सांगत असतो. हे सर्व ऐकल्यावर सौंदर्याला विश्वास बसत नसतो, पण हे सर्व कुंदननी आयशाच्या सांगण्यावरून केलेलं असतं. त्यावर सौंदर्या बोलते, नाही नाही, हा खोटं बोलतोय. आता आपण पुढील भागामध्ये बघणार आहोत, कार्तिक हा दीपाला भेटायला येतो आणि तिथे नेमकी आयशाही भेटायला आलेली असते आणि आयशाने सुद्धा येताना पुष्पगुच्छ आणलेला असतो आणि तो देत असताना दीपाला बोलते, दीपा बरं झालं, तुझा जीव वाचवण्यासाठी मोठी कामगिरी ही कार्तिकने केलेली आहे, कार्तिकमुळे तू आता इथे सुरक्षित आहे. आणि आता दीपा इथे सुद्धा शांत बसत नाही आणि दीपा आयशाला बोलते, तू माझा जीव संपवण्यासाठी खूप मोठी कामगिरी केली होतीस. असं बोलल्याबरोबर आयशालाही खूप मोठा धक्का बसतो आणि दीपा ही कार्तिकला म्हणते, हिनं माझा जीव संपवण्यासाठी हिनंच माझ्यावर गोळी झाडली होती. हे सत्य जेव्हा कार्तिक समोर येतं त्यावेळी कार्तिक तर त्या मोठ्या धक्क्यातच असतो. असेच मालिकेंचे अपडेट जाणून घ्यायचे असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा.